तर नमस्कार मित्रांनो, आडस कोकणकर आपल्या यूट्यूब चॅनल स्वागत आहे. तर मित्रांनो, हात दुखायला लागला, जरा स्टिक घ्यायला पाहिजे. आणि आज शनिवार आहे आणि आज शनिवारचा आज सकाळची होती, संध्याकाळनंतर मस्त आहे की थोडाफार इकडे तिकडे आराम बिराम झालेला आहे. आणि मस्त की आज मच्छी घेतलेली आहे उद्यासाठी. आणि उद्या सगळ्यांना आपले जे पूर्वज आहेत त्यांना सगळ्यांना वाडी ठेवायची आहे. सगळी सोय वगैरे केलेली आहे. सोय बी म्हणजे तशी सोय नाही, जेवणाची सगळी सोय म्हणजे भाजीपाला सगळा आणून ठेवला आहे. ती सोय केलेली आहे उद्या त्यांची. उद्या बनवायचा आहे तो. हा कंटिन्यू व्हिडिओ बघा उद्याचा पण, त्याच्यात सगळं ॲड करणार आहोत आम्ही. तर म्हटलं आता रात्रीचा स्टार्टिंग घेतली, याचं कारण काय होतं, कधी कधी असं होतं की सकाळी हे बोलायला मला भेटत नाही कामाच्या, उद्या सगळा पूजा बिजा पण आहे ना आपल्याकडे, मग वेळ नाही भेटणार. आणि अन्वेष आमचा TV बघतोय आणि जेवतोय पण. मम्मी इकडं काय भाजी बिजी आता चिरून ठेवते, उद्याची तयारी चालली आहे. तर तुम्ही तयारी करता की नाही? उद्या सगळं कोण आला की नाही मुंबईवरून वाड्या ठेवायला? तर इकडं मम्मी भाजीची तयारी चालली आहे. हा इकडं अन्वेष आमचा आहे, अन्वेष अशा रीतीने. आणि इकडं अन्वेषचे मित्र हे सुपरस्टार. आणि हा आमचा सेट, इथं आम्ही व्हिडिओ करतो. इथे तुम्ही व्हिडिओ माझे भरपूर बघत हे आपले गणपती बाप्पा, गणपती बाप्पाचं खूप सुंदर आमचे इथं छायाचित्र आहे आणि मला खूप आवडतं. आणि इकडं आमच्या गिटार हे आहे, ती एक दांडी पडली आहे पण ती लागत नाही. आणि तिकडे ते घर आलेलं आहे, छोटंसं घर बांधलेलं आहे आम्ही. आणि हे आमच्या चिमण्या, या चिमण्या सध्या नवीनच आहेत, खूप सुंदर चिमण्या आहेत. टिंग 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 टिंग, त्या बोलत नाहीत. अजून एक गोष्ट दाखवतो, आणि लाईटवर आम्ही बसवलेली ही बघा गोष्ट, हे बघा, टिव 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 टिव. आणि मोटू आणि पतलू. तर नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो. काल तुम्हाला रात्री बोललो की आजचा व्हिडिओ आमचा खास आहे आणि आज सर्व पितृ अमावस्या आपल्या कोकणामध्ये सगळीकडे केली जाते. आपले जे गेलेले सगळे लोक आहेत आपल्याला सोडून, त्यांना वाडी वगैरे ठेवली जाते. आणि मित्रांनो, त्याला पूजा वगैरे केली आणि आता बायको वडे बनवते, काकडीचे वडे बनवते. नेहमी आपण तांदळाचे वडे वगैरे बनवते. आणि बघा इकडे पूजा वगैरे झालेली आहे देवाची. आणि आज जवळजवळ 12 दिवसांनी पूजा होती, कारण मग पवारांना सोयर होता, त्याच्यामुळे पूजा केलेली नव्हती. आणि इकडे आमची बायकोचं वड्याचा कार्यक्रम सुरू आहे. इकडे काकडीचे वडे आहेत, इकडे खीर बनवली आहे आणि या वड्यासाठी तेल ठेवलं आहे. आणि इकडे खीर बनवलेली आहे. खीर बघा, तांदळाची खीर बनवली आहे. तांदळाची खीर हव्याची, तांदळाची वडे केलेली आहेत.
तांदळाची.
पुऱ्या कधी पण हे वडे आहेत.
काय म्हणाल ते?
हा
काय म्हणाल ते?
काय म्हणाल ते?
तर मित्रांनो, थोडीशी बायकोला मदत करतो, कारण आज खूप बरंचसं जेवण पदार्थ बनवायचे आहेत भरपूर, त्याच्यामुळे पाच सहा पदार्थ आहेत, तर थोडीशी मदत केली पाहिजे. आणि ती कामाला पण जाणार आहे आणि मी घरी आहे, तर बाकीचं बोललो काय असेल तर बघतो मी. आणि खूप सुंदर वडे, हे वडे पुऱ्यासारखे वडे होतात बघा, फुललेत पण छान आहेत, पुऱ्यासारखे वडे होतात आणि गव्हाच्या पिठाचं बनवलेले आहे. मित्रांनो, वडे झाल्याच्या नंतर मी घोसाळ्याचे भजी बनवतोय आणि कांदा भजी पण बनवायचे आहेत. एका कांद्याचे भजी आणि एक घोसाळ्याचे भजी खूप सुंदर. भरपूर दिवसांनी घोसाळ्याचे भजी आम्ही खाणार आहोत. मित्रांनो, फायनली जेवण झालं आहे, फक्त आमटी करायची आहे. ते अंड्याची आमटी नंतर आल्यावर करणार आहे बायको. तर आता हे बघा, एकदम मस्त की मी गरमागरम भजी केलेत आणि हे भजी दोन प्रकारचे भजी केलेत. हे बघा. दोन प्रकारचे भजी आहेत. आपलं घोसाला भजी आहे, बटाटासारखा दिसला तरी घोसाळ्याचे भजी आहेत आणि हे कांदा भजी आहे. आणि इकडे खीर बनवलेली आहे, इकडे भाजी आहे आणि इकडे तुम्ही बघता हे वडे आहेत काकडीचे. हा इकडे आपला भात आहे आणि मच्छीसुद्धा बनवलेली आहे, ती काल केलेली आहे, ती तशीच ठेवली आहे. असं सगळं आता बनवून तयार झालेलं आहे रेडी. आता फक्त बायको यायची वाट बघायची जाऊन, नंतर मग जेवायला बसायचं. बाकीचा पण कार्यक्रम दाखवतो. तर मित्रांनो, आता आम्ही आमचे जे सगळे आजी आजोबा आहेत, बायकोचे, माझे आई वडील, त्यांना सगळ्यांना आता आम्ही खाली पूजा वगैरे केलेली आहे.
आणि माझे कोण आहे?
आजी आजोबा.
आणि अन्वेषचे आजी आजोबा आणि त्यांच्या ते सगळं जेवण केलेलं आहे. बघा, हे सगळं तिकडे जेवण आता घेतलेलं आहे. इकडे तुम्हाला मगाशी दाखवलं, इकडे भजी आहे. आपण ती चार ना
मम्मी, थोडस ह्याच्यात घेऊन बघू.
आम्ही लावलेले आहेत.
मम्मा, काय ठेवू सांग आधी.
आणि हे सगळे आजी आजोबा आमचे आले आहेत.
एक एक भजी ठेव, एक ह्यातला ठेव, एक गोलातला ठेव, दोन दोन ठेव.
हे माझे सासू सासरे, हे माझे आई वडील, हे आमचे आजोबा आणि हे आजी, आणि बायकोचे आजी आजोबा.
आणि आणि हे कोण? हे माझे.
हा, हे तुझे आजोबा, तुझे आजोबा, तुझे आजोबा पण नाही, पंजोबा.
मम्मी, अगं इथे ठेवलं.
इथे मागे ठेव, मागे ठेव.
हां, मागे ठेवा आणि अन्वेषण. हां,
नीट बस, नीट बस.
लाव नीट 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 बस आणि जेवण लाव. हां हां, एक सगळ्यांना लाव,
आणि अजून
सगळ्यांना ठेव.
सगळ्यांना ठेव.
असा
हां, एक एक सगळ्यांना ठेव. इथं ठेव. हां ठेव. आता एक तो, हा त्यातला एक भजी तिथं ठेव. हा एक, हां ठेव ठेव तिथं. बरोबर. आता पुढे ये, पुढे ये. या दोघांना पण दे.
हा
हां
हा काय होती?
इकडे गरम आहे तो.
हां, तो.
हे कुणाला वाटायचे?
तो भारी.
तर मित्रांनो, मी वाडी ठेवायला आलो आणि काका ओरडतोय जोरात. आणि इथे आम्ही नेहमी सगळीकडे इथे वाडी ठेवतो आणि सकाळी खूप कावले आले होते आणि आता एक सुद्धा कावला नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही इथे जेवण वाढलेलं आहे आणि सगळं जेवायला आमचे सगळे आई वडील, बायकोचे आई वडील, आजी आजोबा सगळे आलेले आहेत.
हे बघा, सगळ्याला जेवण ठेवलेलं आहे.
आणि अशा प्रकारे आम्ही दर.
तर मित्रांनो, हा शेवटचा टेक घ्यायचा राहिला होता. आणि मित्रांनो, हा संपूर्ण जर व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्त. कोकणातल्या अशा प्रत्येक गावागावात गेला की अशा अशा पार चालीरीती परंपरा तुम्हाला बघायला भेटतील. आणि आज सगळीकडे कोकणात काय, सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्या पूर्वज आपले जे आई वडील आपले असतात, आपल्या जे सोडून गेला त्यांना आपण वाड्या ठेवतो. आणि कोकणामध्ये हा वाड्या ठेवण्याचा कार्यक्रम महत्त्वाचा असतो. काही आमच्याकडे जर पावसमध्ये गेला तर तिकडे आज कामाला कोणसुद्धा जायत नाही, आज तो सण केला जातो वाड्या ठेवण्याचा कार्यक्रम. तर हा संपूर्ण व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. टाटा मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये नक्की भेटू.